नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अशा स्तोत्राबद्दलची माहिती सांगणार आहे की ज्या स्तोत्राबद्दल खुद्द पितामह भीष्मांनी युधिष्ठिराला सांगितलं होतं. तुमच्या लक्षात आलंच असेल की हे स्तोत्र म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. हे स्तोत्र पितामह भीष्मांनी युधिष्ठिराला महाभारतातील अनुशासन पर्वामध्ये सांगितलं आहे. जेव्हा पितामह भीष्म बाणाच्या शय्येवर त्यांच्या मृत्यूची वाट बघत होते, म्हणजेच उत्तरायणाची वाट बघत होते, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितलं की तू पितामह भीष्मांकडे जा आणि त्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते तू घे. कारण भगवान श्रीकृष्णांना माहिती होतं की पितामह भीष्म हे खूप ज्ञानी आहेत, त्यांना सगळं ज्ञात आहे आणि हे ज्ञान युधिष्ठिराला मिळावं म्हणून त्यांनी त्यांच्याकडे जायला सांगितलं. त्यामुळे युधिष्ठिर जेव्हा पितामह भीष्मांकडे आले तेव्हा त्यांनी काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम. तर युधिष्ठिरांनी त्यांना असे काही प्रश्न विचारलं, जसं की जगात सर्वांसाठी आश्रय कोण आहे, त्याचबरोबर असं कुठलं दैवत्व आहे की जे खूप महान आहे आणि ज्यांची पूजा केल्यानंतर, ज्यांचं नाव घेतल्यानंतर व्यक्ती अध्यात्माच्या उंच शिखरावर जाऊ शकते, त्याचबरोबर असं कुठलं नाव आहे की जे घेतल्यानंतर प्राणीमात्रा संसाराच्या मर्यादा ओलांडून पुढे जाऊ शकतो. हे काही प्रश्न पितामह भीष्मांना युधिष्ठिरांनी विचारले. तेव्हा उत्तर देताना पितामह भीष्म म्हणाले की विष्णू सहस्त्रनाम, ज्यामध्ये विष्णूंची 1000 नावं आहेत आणि ही नावं घेतल्यानंतर संपूर्ण मानवजात ही दुःखांपासनं मुक्त होईल. तर असं हे विष्णू सहस्त्रनाम आहे. आणि हे स्तोत्र इतकं शक्तिशाली आहे, इतकं प्रभावी आहे की ह्या स्तोत्रामुळे जर त्यांनी एखाद्या व्यक्तीने जर हे स्तोत्र भक्तिभावाने त्याचा जप केला तर त्या व्यक्तीला जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तीकडे नेण्याचा मार्ग हे स्तोत्र दाखवतो. त्याचबरोबर हे स्तोत्र ऐकल्याने व्यक्तीच्या चिंता आणि प्रतिकूल कर्म जी आहेत तर ती दूर होतात असंही म्हटलं जातं. या स्तोत्राचं एक वैशिष्ट्य आहे की हे स्तोत्र जरी येत नसेल पण जर ते ऐकलं नुसतं तरीसुद्धा याचा प्रभाव इतका आहे की एक तर दुःखांपासून तुम्ही दूर जाता, त्याचबरोबर सगळ्या ज्या चिंता असतात तर त्या चिंतामधून तर तुम्हाला मुक्तता मिळते, बाकीच्या गोष्टींवर आपल्या कामावर लक्ष केंद्रित होतं. त्याचबरोबर असंही म्हणतात की जर एखादं ध्येय तुम्हाला गाठायचं असेल तर त्यासाठी जो आत्मविश्वास लागतो की नाही, तर ह्या स्तोत्रामुळे तो आत्मविश्वाससुद्धा आपल्यामध्ये येतो. ह्या स्तोत्रामुळे आपण परमेश्वराच्या जवळ येतो आणि आपल्याला मोक्षाच्या प्राप्तीपर्यंत जाण्यासाठी हे स्तोत्र मार्ग दाखवतं.
तर हे स्तोत्र कधी म्हणायचं? खरं तर समजा हे स्तोत्र खूप मोठं आहे आणि तुम्हाला हे म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ते ऐकूही शकता. जर तुम्हाला येत असेल तर हे स्तोत्र शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर सकाळी म्हणजे पहाटे 4 ते 5 ह्या दरम्यान तुम्ही हे म्हणू शकता. समजा जर तुम्हाला हे म्हणता येत नसेल तर तुम्ही जेव्हा तुमची कामं उरकत असता की नाही, म्हणजे गृहिणी असेल, समजा स्वयंपाक करत असेल किंवा ऑफिसला जायच्या आधी जेव्हा आपण आपली कामं करत असतो बाकीची, तर तेव्हा आपल्या घरात हे स्तोत्र लावून ठेवलं तर तेवढाच इफेक्ट आपल्याला मिळतो. आणि म्हणून ह्या स्तोत्रामध्ये एक खूप छान आहे की हे तुमच्या कानावर जेव्हा रोज पडतं ना, तर तेव्हा तसं तसं तुम्हाला ते कळायला लागतात शब्द आणि काही दिवसांनंतर तुमचं ते पाठही होऊन जातं. आणि खरंच ह्या स्तोत्रामुळे जी एक प्रकारची भीती असते, मानसिक ताण असतो, त्याच्यापासून आपण जरा हळूहळू लांब जायला आपल्याला मदत होते. आणि म्हणून ह्या स्तोत्राला खूप सारं महत्त्व दिलं गेलेलं आहे. असं हे विष्णु सहस्रनाम स्तोत्र आहे. तर तुम्ही हे स्तोत्र जर ऐकत नसाल तर नक्की चालू करा ऐकायला. जर तुम्हाला येत असेल तर हे म्हणायला सुद्धा सुरुवात करा. रोज हे सकाळी तुम्ही म्हणू शकता. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. पुढच्या वेळेस मी अजून एक वेगळं स्तोत्र तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला कुठलंही स्तोत्र, मंत्र किंवा अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्की फोन करा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. परत भेटू. स्वामी ओम.